येत्या काही दिवसात कोरोनाच्या 2 वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर यंदा पहिल्यांदाच दुर्गा उत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात येणार आहे. याच अनुषंगाने MURTIJAPUR तालुक्यातील माना ठाण्याच्या वतीने पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कुरुम गावात नवरात्रोत्सव साजरा करण्याच्या उद्देशाने दुर्गा उत्सव मंडळाच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कुरुमचे सरपंच अतुल वाट, तर प्रमुख पाहुणे म्हणून तंटामुक्तीचे अध्यक्ष श्रावणभाऊ दावेदार, अकोला जिल्हा भाजपा ग्रामीण उपाध्यक्ष बाबूभाऊ देशमुख प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी कुरुम येथील दुर्गा उत्सव मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित होते. या सर्वांना मार्गदर्शन करताना ठाणेदार कैलास भगत म्हणाले की 2 वर्षानंतर सार्वजनिकरित्या सर्वांना दुर्गा उत्सव साजरा करण्याची मुभा शासनाकडून देण्यात आली आहे. मात्र दुर्गा उत्सव साजरा करताना शासनाकडून घालून दिलेल्या नियमांचे पालन करणे हे सर्व मंडळांसाठी बंधनकारक असून या नियमांचे पालन न करणाऱ्या मंडळावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याचे भान सर्वांनी ठेवून नवरात्री उत्सवादरम्यान गावात सर्वत्र भक्तिमय व शांततामय धार्मिक वातावरण निर्माण करून हा उत्सव साजरा करणे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. तरी सर्वांनी शासनाच्या नियमानुसार पालन करून उत्सव साजरा करावा असे आवाहन ठाणेदार कैलास भगत यांनी केले. पोलीस पाटील वसंत विरुडकर यांनी आभार मानले. यावेळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप नागोलकर, जमादार नंदकिशोर टिकार, भाजपचे सर्कल प्रमुख संतोष शिरभाते, राहुल राठी, नरेंद्र घाटोळ, हाजी नासीर, ज्योतिबा माहुरे आदींसह मोठ्या संख्येने दुर्गा उत्सव मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.